नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RATHOD MPSC ACADEMY आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी मयुरी शिंदे, राज्यसेवा 2022 मधून सहाय्यक प्रकल्प अधिकारी पदी माझी निवड झालेली आहे. RATHOD MPSC ACADEMYमध्ये मी आणि माझ्यासारखेच सिलेक्ट झालेले जे अधिकारी आहेत यांच्यामार्फत आम्ही येणाऱ्या संयुक्त पूर्व परीक्षा 2024 साठी एक फास्ट्रॅक REVISION BATCH घेऊन येत आहोत. या बॅचच्या माध्यमातून आपण एक्झाम ओरिएंटेड कंटेंट कव्हर करणार आहोत. ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी स्ट्रॅटेजी वापरून कमी कालावधीमध्ये योग्य पद्धतीने अभ्यास करून एक्झाममध्ये चांगला स्कोअर कसा येऊ शकतो आणि अभ्यासाचा जो एक फापट पसारा आपल्यासमोर असतो एक्झामच्या अगोदर, तो आपण कशा पद्धतीने आटोक्यात आणून योग्य तोच अभ्यास करणं, हे सर्व आम्ही इथे अधिकारी आपल्याला मार्गदर्शन करणार आहोत. ही बॅच जी आहे ती 14 जून 2024 पासून सुरू होत आहे. या बॅचचा वेळ 12 ते 4 आहे दुपारी. या बॅचमध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही माध्यमातून तुम्ही आमच्याशी जोडू शकता. या बॅचमध्ये मी इकॉनॉमिक्स हा सब्जेक्ट घेणार आहे. इकॉनॉमिक्समध्ये मुलांना खूप जास्त प्रॉब्लेम्स असतात की इकॉनॉमिक्स आपण जे रोजचे बुक्स वापरतो त्यामधली भाषा आणि आयोगाचे PYQs यांची भाषा ही कधी जुळत नाही आणि त्यामुळे इकॉनॉमिक्सचा कितीही अभ्यास केला, कितीही कन्सेप्ट क्लिअर झाल्या तरी सुद्धा प्रश्न आपले सुटत नाहीत. तर ही जी प्रॉब्लेम आहे सर्वांसमोरची, ही आपण कशी सॉल्व्ह करू शकतो आणि कशा पद्धतीने आउट ऑफ मार्क्स आपण इकॉनॉमिक्समध्ये घेऊ शकतो. आयोगाचे जे PYQs आहेत त्यामध्ये असलेले स्टेटमेंट्स आणि तिथे कुठे कन्सेप्ट लपलेले असतात हे आपल्याला कळायला हव्यात. त्या कन्सेप्ट जर आपण योग्य पद्धतीने शोधल्यात, पुस्तकामध्ये त्या टॉपिकची असलेली लिंक जर आपण योग्य पद्धतीने जुळवली तर आपण चांगल्या प्रकारे इकॉनॉमिक्समध्ये मार्क्स घेऊ शकतो, जरीही आयोगाची भाषा वेगळी असेल तरी सुद्धा. तर या बॅचचा तुम्ही सर्व मिळून फायदा घेऊ शकता.